मित्रांनो, आपण पाहता हे वासरू. वासराला भरपूर स्पीड आहे. बऱ्याच चांगल्या चांगल्या बैलांच्या सोबत वासरू पाहिलेलं आहे. कुठंतरी सेमीला हार होत असते. आज त्याची मुलाखत घेऊया, कारण अं, भरपूर स्पीड पण अं, मोठं नियोजन होत नाही किंवा त्याच्या मापाचं त्याला बैल मिळत नाही. त्यामुळं आज अं, तसला चेहरा पण पुढं आला पाहिजे आपल्या मुलाखतीच्या द्वारे. पहिल्यांदा प्रेक्षकांना परिचय सांगा तुमचा.
नमस्कार, माझं नाव सत्यम ड्रायव्हर भुईंज.
हम्म.
अं, वासराचं नाव आपलं हरण्या. आम्ही भुईंज वाई तालुका, तिथनं भुईंजवरून.
हम्म.
आपलं वासरू आम्ही क- सहा सात महिने झाले घेतले वासरू.
हम्म.
आता वासरू चौस आहे.
हम्म.
आपण घेतल्यापासून वासरू काय हलक्या पाय म्हणजे चांगल्याच पायऱ्यात पळालं, चांगल्या पायऱ्यात पळालं, पण आपण कुठेतरी सीमेला वायच मार खातो.
हम्म.
घेतल्यापासून आम्ही काय गटाला अजून म्हणजे मार खाल्ला नाही.
हम्म.
चांगल्या बैलात पळवलं, पण पायऱ्याला आपल्याला अजून पण त्रास होतो.
हम्म.
चांगल्या चांगल्या बैलात पळवलो, पण कुठेतरी सीमेला वायच इकडे तिकडे इकडे तिकडे होते आणि मार खातोय.
हम्म.
हम्म. चांगलं चांगलं बैल पायऱ्याला तर आपल्याला पहिल्यापासूनच त्रास होतोय. आपलं दोन तीन म्हणजे ओळखीव पैरा होत्यात, त्याच्या वाजून पळतो.
हम्म.
आपला आज आज आपण महेश काकांच्या महाकालभर पळालो. गटा चांगला काढला छप्पन मध्ये. आता सेमीला अजून पावत्या नाहीत पुकारले.
आता तुमचा या क्षेत्रातला स्ट्रगल चालू आहे आता म्हणायचं.
हो, स्ट्रगल चालू आहे त्याचा. आता त्याच्याकडे बघून माणसं म्हणतात की बाबा हे पळतो का नाही, याव नाही, त्याच्या अंगात नाही ताकद म्हणून माणसं म्हणते ती हे पळतंय का नाही, काय नाही काय नाही. पण तो त्याच्या ताकद दाखवून देतो. आपला खालनं दोन उड्या कमी जाईल पण वर रान गाडी लावतो, म्हणजे पळणार आपली गाडी ओढतोच तो.
हम्म.
त्याच्या अंगात जीव नसला तरी तो गाडी ओढतो.
त्याकडे बघितलं तर एखाद्याला वाटणार नाही की एवढं स्पीड असेल.
मग त्याच्याकडे बघून कोण म्हणतच नाही पळत. कुठं गटाचा शिक्का बघितला माणूस बघा येत नाही तर असं बघितल्यावर कोण त्याकडे फिरकत पण नाही माघारी बघून.
हम्म. हम्म.
कोण हे असो, कोणी पण असो द्या, आपलं बघितलं की म्हणणार ही काय पळतंय.
हम्म.
कुठं गटाचा शिक्का बघितला तर माणूस येऊन बघणार की पळतंय बाबा.
आता हार बघ बघितली म्हणजे तुम्ही ही ज्यावेळेस हार होत असती ना त्यावेळेस ती हार काय शिकवून जाते आपल्याला कायम?
हार म्हणजे अशी लय पण लांब हार होत नाही, कुठेतरी दोन नंबरला तीन नंबरला हार होती या.
हम्म. हम्म.
तिथं पण वाटतंय की बाबा परत परत वेळेस अजून चांगला बैल घालून पळू, चांगला घालू.
हम्म.
कुठंतरी आपलं थोडंफार इकडे तिकडे आपलंच चुकतंय, ते नाही चुकत त्याचा तो ह्या गतीनं त्याचा तो पळतोयच.
हम्म.
आपलंच आपणच कुठेतरी पैरं करताना चुकतोय, आपल्याला पैरं भेटत नाहीत काय नाही, पण तो पळतोय त्याच्या गतीनं, त्याची तो गती लावतोयच.
हम्म. हम्म. हम्म.
त्याला चांगला बैल भेटला की तो आपला करेल त्याचं काम, तो त्याचं नाव करणार.
हम्म.
आज कुठला ड्रायव्हर जो कुठला ड्रायव्हर बसेल तो ड्रायव्हर स्वतः तर कधी म्हणत नाही की बाबा ह्याच्यामुळे मार खाल्ला.
हम्म.
तो ड्रायव्हर सांगूनच जातो की आपल्याला बाकी बैल तुमचा चांगला पळालाय.
हम्म.
आणि प्रत्येक ड्रायव्हर आम्हाला एकच म्हणतो की त्याला खायला घाल ताकद आणि खायला घाल ताकद आण.
हम्म.
आता त्याला किती आम्ही खायला घालतो हे आम्हाला माहिती. घरी आमच्या एक कुट्टीचा टप असतो, दोन टप असतात, एक वाल्याचा टप असतो, एक वाळक्याचा टप असतो, एक रतीब असतो.
हम्म.
तुला काय खायचंय ती खा, पण खा, त्याच्या त्या पद्धतीनं असतं.
हम्म. हम्म.
कुट्टी खायची, वाळकी खायची वाळकी खा, सुकी खायची सुकी खा.
हम्म.
त्याचा अंगच धरत नाही त्याला आपण काय करणार की माणूस म्हणणार मग ही काय पळतंय वय.
हम्म.
ड्रायव्हर पण आपल्याला असतात, त्याला जरा ताकद आणखी ताकद आणखी म्हणतात प्रत्येक जण.
हम्म. हम्म.
त्याचा अंग अंगच तसं आहे म्हणल्यावर काय करणार आपण.
हम्म.
पण ताकद आहे त्यात आपलं ते पळायचं, तो जरा जोरावर पळतोच.
हम्म.
ज्यावेळेस स्ट्रगलचा काळ चालू असतो, यशाची पायरी एक चढत असता म्हणायला लागेल मित्रांनो, कारण ज्यावेळेस अपयश येत असतं कायम त्यावेळेसच माणूस अं, यशाची एक पायरी चढलेला असतो. त्यावेळेस अं, कसं नियोजन केलं पाहिजे? कारण काय होतं माहिती आहे का, या क्षेत्रात पडायचं म्हणल्यावर आता भरपूर पैसा जातो. तुम्हाला बी अनुभव आला असेल.
हा अनुभव आलाय. बैल आपला आधी पण राहिलाय फायनलला, बैलाला काही अडचण नाही, बैल दोन्ही खान पण राहिलाय फायनलला. पण अं, असं माणूस बैल द्यायला लय कुचामतात, पैरं लगेच देत नाहीत.
हम्म.
आता वळखीव आम्हाला पैरं चांगले भेटतात. आमचे मित्र आहेत आपलं किरण आप्पा, त्यांनी आम्हाला एका फोनवर बैल दिला.
हम्म.
अं, शिवम अण्णांचे मित्र आहेत, अं, त्यांच्या फोनवर आम्ही किरण आप्पाने आम्हाला चोराडला बैल दिला. आम्ही चांगला अंतरानं गट काढला. सेमीला पण आमची गाडी अंतरानंच पळत होती. वाईस थोडंफार अं, काना मात्र्यात मार खाल्ला, नाही ते चोराडला आम्ही राहतच होतो.
हम्म.
आता परवामध्ये चोराडचं मैदान झालं तिथं. परत मोरगावला पण आम्ही चांगला गट काढला. सेमीला पण आम्ही थोडक्यात मार खाल्ला. परवा पण मध्ये पळालो ह्याला सोन्या पन्नास पन्नासला, तिथं पण थोड्यात मार खाल्ला. असं नाही की बाबा मार खाऊन घरी जातोय काय करतोय, पळतोय तो त्या पद्धतीनं, पण कुठंतरी आपल्या चुका होते ती, त्यामुळे आम्ही मार खातोय.
आता ही बैलगाडी सोपं वाटते का क्षेत्र?
बैलगाडा क्षेत्र कुठं सोपं आहे. बैल एवढा मागायचा घेऊन पण आम्हाला पैसे द्यावंच लागते ते, पण आपण नाही दिला अजून पैसे. आपल्या ओळखी होत्यात पैरे, पण काय द्यायला ते आम्हाला पुढे मागे तर पैसे द्यावंच लागणार पैरे करायचं म्हणल्यावर. तर एवढा महागायचा बैल आम्ही घेतलाय, हे घेऊन सुद्धा आम्हाला पैसे द्यावंच लागणार.
आता तुम्ही काय जॉब करता का कॉलेज?
नाही बा, आपलं बैलच घरी बैल आहेत आपले अजून दोन आहेत आणि हे एक हे घरी एक इंद्रा म्हणून बैल आहे, महाकाल आहे, रायफल आहे, चार बैल आहेत घरी, घातक एक आहे. सगळे सगळे या- आज हे होतं उद्या ते, सगळे बैल आपले चालू असते रोज मैदानाला.
म्हणजे थोडक्यात तुम्ही सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातलंच आहे.
हो, शेतकरी कुटुंबातनच आपलं रोज आज रोज एक एक बैल न्यायचा मैदानाला, ह्यो आज न्यायला तर उद्या तो न्यायचा.
हम्म.
रोज एक बैल असतो आपला मैदानाला, रोज अड्ड्यात असतो.
आता काय होतं आता मित्रांनो, बैलगाडी क्षेत्र म्हणले की पैशाचा भरपूर बाजार होतोय, पैसा भरपूर लागतोय, पैसा खर्च करायला लागतोय. कसं मॅनेज करता?
पैशाचा खर्च करायचा म्हणजे एक मैदान खेळायचं म्हणलं तरी नाही, गाडी भाडं जातं, पोरांचा खर्च, समोरच्या बैलवाल्याचा खर्च, पाच दहा हजार रुपये एका मैदानाला जातातच.
हम्म.
खर्च इकडचा तिकडे खर्च करायचा. आपले मित्र ऋषीनायक पडळकर, त्यांच्याच नावानं गाडी पळती, ती त्या त्यांच्या नावानं ती आपल्याला मदत करतात चांगली. त्यांचाच बैल आहे ऋषीविनायक पडळकर, त्यांचाच बैल आहे, त्यांच्याच नावानं गाडी पळते पहिल्यापासून.
असं कधी वाटलं का की बाबा ह्या बैलाचा नाद नको, बाकीचा कुठला जॉब करावा किंवा एखादा बिझनेस करावा?
नाही, लहानपणापासूनच या बैलगाडा क्षेत्रात आहे, त्यामुळे कधी वाटलंच नाही तसं.
हम्म.
आम्हाला पहिल्यापासूनच बैलाचा नाद, त्यामुळे आम्ही ह्यात बैलातच आहे, बाकी नाही काय.
हम्म. आता बरेच जण अं, म्हणतात जुनी लोक की अं, नवीन आत्ताची जी यंग पिढी आहे ना त्यांना भरपूर म्हणजे अफाट नाद लागला. काय भेटत असेल ह्या नादात, त्यांना काय सांगायचं?
जो गट काढल्यावर जो आनंद भेटतो का नाही वर पळत जाण्याचा, तो तुम्ही एकत कुठंच घेऊ शकत नाही.
हम्म. हम्म.
जो आनंद असतो त्या आनंदात नंबर टाकायचा आनंद असतो. त्या टायमिंगला जो माणसाच्या डोक्यात काहीच नसतं, त्या डोक्यात फक्त एक आनंद असतो, वर जाऊन पळायचा, नंबर टाकायचा.
हम्म. हम्म.
तो आनंद कुठे विकत भेटत नाही.
हम्म.
तो स्वतः एखाद्या मालकानं माणसानं अनुभवावा, स्वतःचा बैल पळवावा आणि मग कळतं आनंद काय असतो ते.
मित्रांनो, हाच आनंद आहे की बैलगाडी क्षेत्र चालू राहिलेलं आहे. सर्वसामान्य बैलगाडा मालक असते, ह्या आनंदासाठी सगळे क्षेत्र चालू आहे म्हणायला लागेल.
आनंदासाठीच.
या क्षेत्राला आता कसं झालंय, तरुण पिढी जास्त या क्षेत्राकडे वळली आहे.
हम्म.
तरुण पिढीला एवढंच की आपला बैल पळाला, गट काढला की त्याच्या मागणं पळत जाऊन जो वर जाऊन आनंद जो व्यक्त करतात त्या आनंदापेक्षा त्यांना काहीच महत्वाचं वाटत नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळे ह्या क्षेत्राला आता तरुण पिढीचं जास्त प्रवाह जास्त तरुण पिढीचा ह्या क्षेत्राकडे आहे असं म्हणलं तरी आपल्याला काय हे होणार नाही.
हम्म. हम्म.
आनंद म्हणजे भरपूर आनंद भेटतो पोरांना.
आता कशी तयारी आहे, कारण यश मिळवायचे?
यश मिळवायसाठी आम्ही त्यासाठी लय कष्ट घेतले. बैलाला रोज व्यायाम आहे, बैल चालवणे, सगळे सगळे बैल कंटिन्यू बैल पळतोयच. पण कुठेतरी पायऱ्यावरचा अडचण आहे आम्हाला. फक्त एवढेच की बाबा पहिरं चांगलं भेटलं तर आमचा बैल राहणार. असं नाही की बाबा त्यानं कधी शेजारच्या बैलाला कधी कमी पळालाय, तो शेजारच्या बैलाला म्हणजे बैलाच्या तुडीत तुळ पाहणार. असं नाही म्हणणार की आपण बैलाजवळ एक उडी जास्त पळणार, पण बैलाच्या तुडीत तुळ पाहणार. त्यांना आपल्याला चांगल्या माणसांनी जर आम्ही आमचं असं म्हणणं आहे या मुलाखत दरम्यान बा आम्ही कुणाला फोन केला तर त्यांनी आम्हाला पहिरं द्यावं, असं आमचं स्पष्ट म्हणणं आहे.
आता वायदीशिवाय टॉपचा बैल भेटत नाही किंवा त्याच्या स्पीडचा बैल भेटत नाही असं म्हणायला लागेल, कारण क्षेत्रच वायदी झालंय. तयार आहे का वायदी द्यायला?
नाही, आपण वायदी दिली नाही अजून. अजून बा दिलंय ह्याच्या आधी, म्हणजे एखाद्याला आपलं भाडं दिलंय, हे दिलंय, पण वायदी नाही दिली आपण.
इथून पुढं
कारण की आपण जवळच्याच मित्र माणसांची बैल घातले ते. असं नाही की लांबचा बैल घातला इकडं तिकडं जाऊन. अक्षरशः किन्नर किरण आप्पांचा बैल घातला आपण, ते अण्णांच्या संबंधातून बैल घातला. आमच्या शिवम अण्णा पवार आहेत सरपंच गावचं आमच्या, अं, त्यांचं नाव पण आपल्या बैलाला असतं. त्यांच्या बैलाला किरण आपण बैल त्यांना पण आपण वायदी बिदी काय दिली नाही. त्यांनी आमच्या अं, किरण आहे शिवम अण्णांच्या फोनवर आपला बैल दिला आम्हाला. चांगली गाडी पळाली तिथं सीमेला आपण काना मात्रात मार खाल्ला फक्त.
जर इथून पुढे द्यायला लागली तर देणार का?
वायदी नाही द्यायची. वायदी देऊन काय करताय? चांगला बैल पळतोय, आपल्या संबंधातलीच पैरं करून पळणार चांगलं. वायदी काय देऊन करायची? वायदी द्यायला पैसे असले पाहिजेत ना. देणार कुठनं वायदी? बैल पळतोय तेव्हा आम्ही पळ दिसतोय.
बघा मित्रांनो, त्यांचा विचार बघा कसं आहे, ती वायदी दिली नाहीच पाहिजे, बैलच पळतोय तर वायदी का द्यायची? त्यांचा बैल एक ना एक दिवस तुमचं नाव करेल, मी ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.